करूया श्रमदान गावासाठी स्वच्छ सुंदर केसनंद बनवण्यासाठी या संकल्पनेतून केसनंद तालुका हवेली येथील ग्रामपंचायतच्या माध्यमातून विद्यमान सरपंच प्रमोद हरगुडे यांच्या संकल्पनेतून 24 जून ते 29 जून या कालावधीमध्ये स्वच्छता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये केसनंद गावठाणातून बाहेर पडणारे सर्व 7 रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबवून संपूर्ण गाव व परिसर स्वच्छ करण्यात आला. यामध्ये Adar Poonawalla group, officers career academy, गावातील सर्व विद्यालय यांचे चांगल्याच पद्धतीने सहकार्य लाभले. समाज प्रबोधनकार संग्राम बापू भंडारे यांनी सांगता समारंभाच्या निमित्ताने स्वच्छतेच्या जनजागृती विषयी कीर्तनी रूपी सेवा करून उपस्थित जनतेला स्वच्छतेचा एक चांगला संदेश दिला. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 7 दिवसापासून केसनंद गावामध्ये स्वच्छता सप्ताह घेतलेला होता. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी 7 रस्ते गावातले आपण त्या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम केलेलं आहे. या कामामध्ये ऑफिसर्स करिअर अकॅडमी सर्व अभिषेकजी दुबे सर, त्यांचे सर्व विद्यार्थी हे अतिशय हिरिरीने सहभागी झालेले होते आणि त्या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, सर्व गावातील विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, यांनी गेले 7 दिवस अतिशय कष्टाने गाव साफ केलेलं आहे. या निमित्तानं मी एकच सर्व ग्रामस्थांना आणि बाहेरून आलेल्या सर्व रहदारीतल्या लोकांना मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की आपण इथून पुढच्या काळामध्ये कृपया कसल्याही प्रकारचा कचरा गावामध्ये टाकू नये आणि कचरा टाकीत असाल तर तो डस्टबिनमध्येच टाकावा, ओला आणि सुका कचरा करून टाकावा. आणि जर इथून पुढच्या काळामध्ये असं आमच्या निदर्शनास आलं की कचरा टाकलेला आहे तर त्या मनुष्याला त्या ठिकाणी 5,000 रुपयाचा दंड ग्रामपंचायतच्या माध्यमातून मारला जाईल, त्याच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला जाईल. या निमित्तानं मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपण आपलं स्वच्छ केसनंद आणि सुंदर केसनंद ठेवण्याचा आपण या पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू असं या निमित्तानं मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.